ताई, तुम्ही काँग्रेसचे माजी नगरसेवक आहात आणि आज तुम्ही काँग्रेसचे जे प्रणिती शिंदे आहेत त्यांच्या विरोधात उमेदवारी अर्ज भरण्याचा निश्चय केलेला आहे मराठा समाजाचा. काय तुमचं म्हणजे असा निर्णय घेतला तुम्ही, कसं काय विचार आले तुमच्या मनात?
गेले 5 वर्ष झालं, ज्यावेळेस मी निवडून आले त्यावेळेस जनतेला मी जे आश्वासन दिले होते की मी जनतेचे तळागाळापासून काम करणार, त्यांच्या ज्या काही समस्या आहेत मी जनतेचे सोडवणार. त्यावेळेस मी तर जनतेचे प्रश्न सोडवत असताना जे सभागृहामध्ये जे आम्हाला निधी भेटत होता, गेले बीजेपीचे सरकार असल्यामुळं निधी देत नव्हते, काय नव्हते, अनेक सभा व्हायची, त्या ठिकाणी डावळायला बघायचे आणि जे आमचे गटनेते होते त्या लोकांसोबत भेळ मिक्स होऊन आणि जे काही टक्केवारी आहे ते खायचं काम करायचे आणि आंदोलन करताना आम्हाला पुढे घ्यायचे. मग हे मी अनेक एक वर्ष बघितले.
कोण कोण करत होते
कोण म्हणताना काँग्रेस पक्षाचे कोण आता शहराध्यक्ष झालेत, हा, ते करायचे, त्यांच्याशी मिसळून मिसळून राहायचे करायचे.
चेतन नरोटे.
मग त्यावेळेस मी काँग्रेस पार्टीला जे शिंदे साहेबाला जे आश्वासन दिले की आपण असा जो चालू आहे प्रकार, आम्हाला निधी नाही काय नाही या. मग त्यावेळेस शिंदे साहेबांचं काम होतं ना की नगरसेवकांना दोन्ही पार्टीला व्यवस्थित समजून सांगणं करणं, ते आम्हाला समजून घेतले नाहीत काय नाहीत. मग ज्या ठिकाणी माझी जनता त्या ठिकाणी मी, आणि काँग्रेसने उलट मी सभागृहाला कुलूप घातल्यानंतर ना काँग्रेसने मला नोटीस दिली. कशामुळं? का बीजेपीचा सत्ता होता का काँग्रेसचा सत्ता होता?
आज आज जे